भाजपमध्ये ज्याला यायचंय त्याच्यासाठी पक्षाचे दरवाजे उघडे आहेत, चंद्रशेखर बावनकुळे यांचं वक्तव्य.
निवडणुकीच्या दरम्यान
मला असं वाटतं की याच्यामध्ये एखादा आरोप होणे ठीक आहे. आरोप प्रत्येकावर आपण करत असतो, विरोधकावर करत असतो, ते आपल्यावर करतात, काही गुन्हे दाखल होतात, काही गुन्ह्यामध्ये पकडले जातात. शेवटी अंतिम आरोप केव्हा सिद्ध होतो? जोपर्यंत न्यायालयामध्ये जोपर्यंत न्यायालयामध्ये अंतिम आरोपी सिद्ध होत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने कोणताही गुन्हेगार हा गुन्हेगार ठरत नाही. आता काही गोष्टी या न्यायालयासमोर प्रूव्ह होतात तेव्हा त्याला आरोप आरोपी आपण आरोपी एखाद्या वेळेस जेव्हा न्यायालयात जातो तेव्हा जर तो सुटला तो निर्दोष असतो. त्यामुळे मला वाटतं आपण कुण्याही व्यक्तीचं मूल्यमापन, कोणत्याही पक्षाच्या कोणत्याही व्यक्तीचं मूल्यमापन हे न्यायालयात दोषी झाल्यानंतर त्या व्यक्तीचं मूल्यमापन केलं पाहिजे असं मला वाटतं.
एखाद्या वेगळा निर्णय.
पंचवीस जूनपर्यंत मोदी सरकारनं केलेले काम लोकांपर्यंत पोहोचविणे, काय काय बदल केले, योजना लोकांपर्यंत पोहोचवणे, संकल्प पोहोचवा या सूचना दिल्या आहेत. एक पेड माँ के नाम, घराबाहेर झाडे लावणार असा आज संकल्प पर्यावरण दिनी केलाय.
येणाऱ्या पंचवीस जून पर्यंत माननीय मोदीजीच्या सरकारने केलेले कार्य, माननीय मोदींच्या सरकार येण्यापूर्वीची या देशाची परिस्थिती, आजची परिस्थिती, माननीय मोदींचं सरकार येण्यापूर्वी महाराष्ट्राची परिस्थिती, आजची परिस्थिती आणि या दहा वर्षात अकरा वर्षात काय काय बदल झाले आहेत, पायाभूत सुविधा असतील, गरीब माणसाच्या गरीब कल्याण योजना असतील, या सर्व योजना पुन्हा एकदा जनतेपर्यंत पोहोचवणे, काही लोक सुटले असतील त्यांना जनतेपर्यंत त्या योजना पोहोचवण्याचं काम करणे आणि आमचं सरकार देवेंद्र फडणवीसचं सरकार यांनी या शंभर दिवसामध्ये जे काही निर्णय घेतले आहे त्या निर्णयाला सुद्धा खालीपर्यंत पोहोचवणे आणि माननीय देवेंद्र फडणवीस सरकारने पुढच्या दीडशे दिवसामध्ये जो संकल्प केला आहे तो संकल्प सुद्धा आम्ही घरोघरी पोहोचवण्याचा विचार या कार्यकारिणीत मांडला, या कार्यशाळेत मांडला. आमच्या राधाकृष्ण विखे पाटीलजींनी येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये काय संघटनेची जबाबदारी आहे, आमच्या गिरीश महाजनांनी त्या ठिकाणी केंद्र सरकार राज्य सरकारच्या कुठल्या प्रभावी योजना या ठिकाणी या राज्यात सुरू आहेत त्याबद्दलची मांडणी केली आणि आता आमचे रवी चव्हाणजी आणि केंद्रीय महासचिव अरुण सिंगजी याचं आता समापन करणार आहे. खरं तर याकरता ही कार्यशाळा होती आणि आता आम्ही पुढच्या पंधरा दिवसामध्ये घरोघरी जाणार आहोत. आज पर्यावरण दिवस सुद्धा आहे. या पर्यावरण दिवसाच्या निमित्त भारतीय जनता पार्टीने संकल्प केला आहे की एक पेड माँ के नाम, आईच्या नावाने एक झाड प्रत्येक घरासमोर लावायचं आणि आईचं नाव त्याला द्यायचं. आई दिवंगत असेल तरी झाड लावायचं, आई असेल तरी झाड लावायचं, काही लोकांची आई गेली तर त्यांच्या नावानं झाड लावायचं. असा एक संकल्प भारतीय जनता पार्टीने केला आहे. एक पेड माँ के नाम हाही संकल्प आम्ही केला आहे.
महायुती सरकारनं ठरवलंय की निवडणुका महायुती म्हणून होतील, एखाद्या ठिकाणी मित्रपक्ष म्हणून बघू, वितुष्ट निर्माण होईल असं होणार नाही.
पण या पक्षामध्ये आम्हाला आता एकावन्न टक्केची लढाई लढायची आहे. या राज्यातल्या सर्व महायुतीच्या उमेदवाराला आम्हाला निवडून आणायचं आहे. आमचं सरकार, देशातलं सरकार मिळून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून समाजाला जे आम्ही मॅन्युफॅक्चर दिला आहे, आम्ही जे समाजाकरता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे जाहीरनामा दिला आहे, संकल्पनामा दिला आहे, तो आम्हाला पूर्ण करायचा आहे. आता आम्हाला विकासाकडे जायचं आहे. आरोप प्रत्यारोपाकडे रूपाकडे आम्हाला लक्ष द्यायचं नाही आहे. आरोप प्रत्यारोप करणारे सकाळचे लोक, त्यांना त्यांचं जीवन लखलाभ आहे. आम्हाला मात्र आम्ही ठरवलं आहे आपल्याला आपला संकल्पनामा पूर्ण करायचा. देवेंद्र फडणवीस सरकार, आमचं सरकार यांनी जे उत्तर महाराष्ट्राकरता संकल्पनामा केलेला आहे तो आम्हाला पुढे न्यायचा आहे, विकास करायचा आहे. आम्हाला आरोपा प्रारोपात काही जायचं नाही आणि जे बोलताय त्यांच्यावर लक्ष द्यायचं नाही. आता कुणाच्या महाराष्ट्र विसरला आहे, महाराष्ट्र विकासाकडे जातो आहे. महाराष्ट्राची जनता ही आरोपा आणि प्रत्यारोपाला कंटाळलेली आहे. महाराष्ट्राच्या जनतेला वाटत आहे आता विकास पाहिजे आहे. महाराष्ट्राची जनता ही विकासाकडे वळलेली आहे. हा महाराष्ट्र आता आरोपा प्रत्यारोपाकडे पाहणं बंद केलं आहे आणि जे मीडियामध्ये आरोप प्रत्यारोप होतात त्याचा किळसवाना उद्रेक लोकांच्या मनात निर्माण झाला आहे.
भाजपमध्ये ज्याला यायचे त्याला या पक्षाचे दरवाजे उघडे. भाजप आमदार सीमा हिरे यांचं मत वेगळं आहे. त्यांनी आत्ताच त्यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. समज गैरसमज दूर व्हायला वेळ लागतो. पुढची भूमिका गिरीश महाजन घेतील, पण आता अजून याबाबत काही निर्णय झाला नाही. पुढच्या काळात कुणी पक्षात यायचं असेल तर संघटन मजबूत करायचे आहे. एखादा आरोप होणे ठीक आहे, गुन्हे दाखल होतात, पण न्यायालयात दोषी सिद्ध होत नाहीत तोपर्यंत आरोपी म्हणू शकत नाही. ऑक्टोबर महिन्यात निवडणुका लागतील म्हणजे दीड महिन्याआधी तयारीला सुरुवात असते असे सूतोवाच दिले.
नाही, मी असं म्हटलं की ऑक्टोबरमध्ये जर निवडणुका यायच्या असतील आणि सुप्रीम कोर्टाने जर तीन किंवा चार महिन्याचा वेळ दिला असेल तर काळ शिल्लक नाहीये आणि त्यामुळे साधारण समजून घेऊ. पावसाळा लागल्याबरोबर राज्य निवडणूक आयोगाचा अधिकार आहे, माझा अधिकार नाहीये. पण एक आपल्याला सेन्स असतो की बाबा चार महिने सुप्रीम कोर्टाने दिले आहेत, मग चार महिने कुठं संपतात, त्याच्यापूर्वी काय आयोग करेल. आणि राज्य सरकारची तयारी आहे. राज्य सरकार माननीय देवेंद्रजींनी सांगितलं आहे की राज्य निवडणूक आयोगाने जेव्हा आम्हाला मागितलं तेव्हा आम्ही तेवढं प्रशासन देऊ. त्यामुळं मला वाटतं की याच्यात फार अडचणी नाही आहे. ऑक्टोबरमध्ये निवडणुका व्हायच्या असतील तर त्याच्या दीड महिन्यापूर्वी वगैरे निवडणुकीचे वारे चालू होतात. त्यामुळे आम्ही आमच्या संघटनेला त्या ठिकाणी आज तशी सुचवा सुचवलेलं आहे.
नाही, मोदी ऐका.
Star police news, Nashik.